ज्यांचा प्रचार करण्यासाठी या ठिकाणी आपण सगळे मायबाप मंडळी उपस्थित आहात, ते उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे, उपस्थित असलेले तालुक्याचे माजी आमदार अशोकराव पवार, जिल्हा परिषदेमध्ये अत्यंत प्रभावीपणे ज्यांनी काम केलं ते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद, उपस्थित असलेले या विभागाच्या ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये अत्यंत चांगलं काम केलं त्या अर्चनाताई कटके, या गावच्या सरपंच, सभापती असताना आपल्या तालुक्याला गावाला काहीतरी मिळलं पाहिजे ही भावना त्यांच्या मनामध्ये होते, त्या उबाळेताई, ज्यांनी आता अत्यंत परखडपणे समोरच्या उमेदवाराला काही प्रश्नावली सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या पत्नीने सुद्धा या गावचं नेतृत्व आणि गावचं सरपंच म्हणून अत्यंत प्रभावीपणे काम केलं, ते राजू अण्णा, ज्येष्ठ नेते आदरणीय माणिक दादा, कमलाकर दादा, या ठिकाणी सगळेच मायबाप मंडळी शंकर काकापासून, डॉक्टर कोलत्यांपासून, काँग्रेसच्या बापूसाहेबांपासून सगळे मंडळी, खरं तर कमलाकर दादा तर चाणक्य आहे, त्यांना विसरून कसं चालेल, आणि सगळीच मंडळी खरं तर आता अध्यक्ष दिलीपराव वाल्हेकर आणि सगळ्या मायबापांची माफी मागून त्या ठिकाणी लोचनताई आहेत, अजून बरीच बरीच काय मंडळी आहेत. आता सर्वांचं नामोल्लेख करा, आता वेळ संपत आलेला आहे, 9:20 झालेला आहे आणि फार वेळ काय या ठिकाणी आपल्याला, कारण प्रत्येक ठिकाणी आपण गेल्याच्या नंतर वेळेचं बंधन आपल्याला असतं. राजू अण्णा बोलत असताना राजू अण्णाने अनेक विषय त्या ठिकाणी समोर मांडण्याचा प्रयत्न केला. पाण्याच्या संदर्भातला प्रश्न मांडत असताना अशोकराव पवारांनी आणि दादांनी त्यांना केलेली मदत ही खरं तर त्यांनी फार प्रभावीपणे सांगितली. मला तर खरं आता भाषण आवडलं आमच्या बाळू गवळीचे, ते बोलता बोलता इतके जोरात बोलत होते आणि मध्येच म्हणले, आप्पा तुमचं पण चांगलं होईल. मला काही मिळत लागला नाही. ते एक तर एकदम खरं बोलते, त्यांना काय कळलं असेल तर मला काही माहित नाही, पण ते एकदम जोरात माझ्याकडे बघून म्हणले, आप्पा तुमचं बी चांगलं होईल. पण मला एक माहिती आहे, पण जे होटात आहे, जे पोटात आहे, जे पोटात आहे ते डोक्यात आहे. माणूस एकदम सरळ बोलणार आहे, तोटा होऊ नाही तर फायदा होऊ, पण सरळ बोलणारा माणूस आहे. त्याला बरं वाटलं की खरं खरं बोलणारी माणसं त्या ठिकाणी समाजामध्ये असली पाहिजे. आणि एक वेगळं समाधान आज वाघोलीमध्ये समोर पण सभा आहे. आता ती मंडळी फटाकडे गोळा करून माणसं वाजून माणसं गोळा करतायत. आता खरं तर आणि आपल्याला या ठिकाणी हॅलो हॅलो आणि म्हणून मी म्हणत होतो की समोरच्या लोकांना फटाकडे वाजून माणसं गोळा करावं लागतात. एका कोपऱ्यामध्ये 100-200 खुर्च्या टाकलेल्या आहेत आणि त्या प्रतीक्षेत आहेत की माणसं कधी गोळा होत आहेत. आणि आपल्याकडे नेमकी उलटी परिस्थिती आहे की जास्त माणसाचं गोळा झाल्यामुळे फटाकडे वाजून माणसं पळावं लागतात, अशी परिस्थिती आपली आहे. कारण आपली माणसं इथं सगळी उत्स्फूर्तपणे गोळा झालेली आहेत. सगळ्या परिसरामध्ये त्या ठिकाणी आपल्याला माणसंच माणसं दिसत आहेत. आणि खरोखर माणसांना आज सगळ्या मतदार बंधू भगिनींना मी एवढंच सांगू इच्छितो की डॉक्टर अमोल कोल्हे, राजू अण्णा तुम्ही म्हणले की ते कलाकार आहेत आणि कलाकार आहेत त्यांच्यामुळे त्यांच्यावरती काही त्या ठिकाणी लोक आरोप करतायत. गवळी साहेब आपणही म्हणला, बाळासाहेब आपणही त्या ठिकाणी बोललात, पण आता समोरचा उमेदवार हा खरं तर प्रेक्षक म्हणूनच राहायला पाहिजे. कारण तुम्हाला मित्रांनो माहिती आहे, ऍक्टर व्हायला जरा चेहरा तरी चांगला पाहिजे. बघा ना आपला गडी कसा गोरा गोरा आहे. अरे आपल्या गड्याचं नाक बघा, नाक कसं आहे. असा गडी बघलं का असं वाटतं पटकन आवडा, असा गडी आपला आहे. सगळी माय बाप, मराठी म्हातारी, आबाल वृद्ध सगळी माणसं त्या माणसाला पाहतात, आले की जीव ओवाळून त्या ठिकाणी भेटतात, छातीला छाती लावून म्हणतात असाच आमचा राजा असेल, अरे खूप तुला समाधान वाटताय. ही भावना माणसाच्या मनामध्ये. आणि अशा माणसाला नाही निवडून द्यायचं तर काय? मी तर खरं उमेदवार होतो आणि मी माझ्या आयुष्यात कधी माघार हा माझ्या रक्तात बी शब्द नाही, पण गडी फार गोरा गोमटा आहे म्हणून मी पण माघार घेतली, मला जाऊ द्या मग. कारण आपली तोंड नीट करता करता 10-20 लाख जाते तरी तोंड यांच्यासारखी होत नाही. म्हणलं चांगला गडी आहे, आयता आहे, चांगला चेहऱ्याचा आहे, आणि लोक म्हणतात त्याची दाढी मिशा नकली आहे. त्यांच्यातले 10-15 जण येऊन जरी लोंबकळेल ना दाढी मिशाला तरी काय होणार नाही, अशी दाढी मिशा आहे. त्याला जातीचे लागते, येड्या गाबड्याचं काम नाही. एकदा गडी एकदा अंगावर घेऊन पहा, उचलून खांद्यावर कसा त्रास होतोय. कारण उचलणाऱ्या माणसाला सुद्धा विश्वास असावा लागतो आणि बसणाऱ्या माणसाला सुद्धा विश्वास असावा लागतो. तिकडे जर कोणी उचललं तर मटकणे खाली बसल, पुढचं पडल आणि खाल्लंही पडल. आमचा गडी कसा आहे, हे असा एकदा दंड केलं की माणसाला वाटतं काय माणूस मिळाला आपल्याला, आणि इतका चांगला उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका. सगळी अशी लय उदाहरणं आहेत, कटाळा येईल सांगता सांगता. कारण आता खासदार साहेब सांगतात, काल परवा आता मी सगळ्या 6 तालुक्यामध्ये फिरलेलो आहे. शरद दादाकडे जातात आणि म्हणतात अरे असला आमदारच पाहिला नाही. आणि ज्यावेळेस ते त्यांचं काम करत नव्हते त्यावेळेस मला जा फेकून थापाडा आमदार आहे. आता त्याच्या रोज पाया पडतात शरद दादाच्या आणि सांगतात असला कार्यसम्राट आमदार मी पाहिलाच नाही. जरा अलीकडे आलं की वळसे पाटलांचा कुठेतरी जुना फोटो काढायचा, बरोबर टाकायचा आणि सांगायचं वळसे पाटील आता आम्हाला मदत करणार आहे. तिथला विषय संपला. याच्या खाली आले, आता भोसरीचा आमदार तर तुम्हाला माहिती आहे आपला दादा, त्याला सांगायचे वा तो अमका आहे, तो तमका आहे, तो फलाना आहे, लाखोनी व्हायचे. पण आज त्या ठिकाणी घरी जाऊन पाया पडताय, दादा मला मदत कर रे, मदत कर. मोदीला काय म्हणायचे? मोदीला म्हणायचे अरे हा मोदी, अरे तुरात म्हणायचे मित्रांनो देशाच्या पंतप्रधानाला, त्यांचे कसले अच्छे दिन, चौकीदार तो चोर आहे म्हणायचे, चौकीदार तो चोर आहे. आणि आता सांगतात देशाचा पंतप्रधान त्या ठिकाणी जगामध्ये जर कुणी त्यांची मान उंचावली असेल या देशाची तर मोदी आहेत. ते म्हणायचे त्यांच्या भाषणामध्ये, अरे विकला असेल चहा, विकला असेल चहा, अरे म्हणून का देश विकायचा असतो, असे आढळराव म्हणायचे. आता काय, आता चहा चालतो, देशही चालतो, कारण आता निवडून यायचे डोहाळे लागले मित्रांनो. योगेश टिळकरांकडे गेले की शिव्याची लाखोली व्हायचे आणि मला जा फसवा आमदार आहे, हा खोटा आमदार आहे. आता रोज तासन तास त्याच्या घरामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्या योगेश दादाचे पाय धरतायत. आपल्या आमदाराला बाबूराव पाचरणे म्हणायचे पाठीत सुरा खुपसला या माणसाने माझ्या, आता पोटातून काढतायत, इंजेक्शन घेतायत, बाबा मला मदत करे, बाबा मदत कर. इकडे ती परिस्थिती, तिकडे ती परिस्थिती, खेडला ती परिस्थिती. एक मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, मी 6 तालुके फिरलेलो आहे, 6 तालुक्यातली माणसं त्या ठिकाणी मी पाहिलेली आहेत. पण आता सगळ्यांनी ठरवलंय की जो सगळ्यांना फसवतो त्याला या निवडणुकीत टाकल्याशिवाय राहायचं नाही, अशा सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि म्हणून आता जाऊ द्या, आता सगळा प्रचार संपला. मोदी साहेब येत आहेत, मोदी साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहेत, शेजारी नगर जिल्ह्यामध्ये येत आहेत. काल आम्ही नगर जिल्ह्यामध्ये संग्राम आमच्या सहकार्याच्या त्या ठिकाणी 2-3 सभा केल्या. आजही त्या ठिकाणी आम्ही खाली राहुल जगतापांची भुजबळ साहेब होते, तिथं काही सभा केल्या, सुप्रियाताईंच्या केल्या, पार्थदादांच्या केल्या. सगळीकडे वातावरण त्या ठिकाणी मित्रांनो बदलत आहे. सगळेच जण त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये आज पवार साहेबांच्या पाठीमागे सगळ्यांनी ठरवलेलं आहे. कारण मोदी साहेब सांगतायत की आता त्यांचे सगळे विषय संपले, आता त्यांनी सांगितलेले सगळं एअरपोर्ट असेल, अमका असेल, काय जी विकासाची कामं त्यांनी सांगितली, तरुणांना रोजगारापासून सगळी कामं त्यांची.
संपली आणि आता म्हणतात की आता शरद पवार साहेबांचंच घर फुटलंय. अजित पवार त्या ठिकाणी ऐकत नाहीत, सुप्रियाताई ऐकत नाही, पार्थ ऐकत नाही, त्या ठिकाणी रोहित ऐकत नाही. अशा पद्धतीचं भाषण देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी करतायत. पण एक लक्षात ठेवा, जे पवार साहेब बोलतात त्यावेळेस आमचे बापूसाहेब थिटे माजी खासदार आणि पवार साहेबांचे सहकारी होते, ते नेहमी म्हणायचे की बसलेला हत्ती हा उभा राहिलेल्या गाढवापेक्षा फार मोठा असतो. कुणी कुणा बोलायचं हे भान आपल्याला राहिलं पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगणार आहे मित्रांनो, आपण सगळ्यांनी एक लक्षात ठेवा, कारण 56 इंच 56 इंच सीना, जिनका 56 इंच सीना आहे त्यांच्या बाबतीत बोलायची गरज नाही. अरे 56 इंच सीनाचं तुम्ही सांगता काय? इंदिरा गांधींनी एका ठोक्यामध्ये बांगलादेश त्या ठिकाणी वेगळा केला होता. त्यांनी नाही कधी भाषण त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी भांडवल केलं सैनिकांच्या जीवावर. लाल बहादूर शास्त्रींची उंची 56 इंच नव्हती. त्यांनी आयुब खानला लाहोरमध्ये जाऊन सांगितलं, अख्खीची अख्खी सेना लाहोरमध्ये नेली, 90,000 सैनिक त्या ठिकाणी कैद केले. ज्यावेळेस अमेरिकेने सांगितलं त्यावेळेस लाल बहादूर शास्त्री 56 इंच पण नव्हते उंची त्यांची. ज्याची 56 इंच छाती आहे त्याला देश सांभाळता नाकी आला, पण ज्याची 56 इंच उंची होती त्याने आयुब खानला त्या लष्कर प्रमुखाला सुद्धा ओढीत इथे आणलं होतं. ती भूमी काँग्रेसची आहे, त्याच्यामुळे फार सांगण्याची गरज नाही, वेगळं भांडवल करण्याची गरज नाही. अरे आज हा माणूस डॉक्टर आहे, डॉक्टर एखाद्याने जर क्लिनिक टाकलं तर कोट्यावधी रुपये, लाखो रुपये कमवू शकतो. पण आज माणूस तुमच्या सगळ्या मायबापांच्या जीवावरती उभा राहिलेला आहे. पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे आणि आज स्वतःची सगळी असणारी संपत्ती, प्रॉपर्टी बँकेमध्ये गहाण टाकली आणि बँकेमध्ये गहाण टाकून त्या ठिकाणी शिवाजी आणि संभाजींना मोठं करण्याचं काम डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलेलं आहे. मित्रांनो, ज्यांनी आपल्या माता पित्यांना मोठं केलंय, ज्यांनी आपल्याला जगायचं कसं आणि मरायचं कसं ज्या पिता पुत्रांनी सांगितलंय, त्यांच्यासाठी हा माणूस अहोरात्र कष्ट करतोय. सगळ्याच्या सगळं त्या ठिकाणी बँकेला गहाण ठेवलेलं आहे. आणि तो माणूस समोर पहा, त्यांच्या घरामध्ये गेल्याच्या नंतर मोठा शिलालेख लिहिला आहे की अमुक अमुक केल्याच्या नंतर अमुक अमुक त्या ठिकाणी मिळतं. आणि मग त्या आढळरावांना दिलेली पदवी पाहिली की त्या ठिकाणी ते नाव सांगतात राजांचं. आणि जरा वळून बघा, तुमच्या नावामध्ये शिवाजी म्हणजे तुमच्यात गुण नाहीये, तुमचं नाव शिवाजी आहे पण काम अफजल खानाचं आहे. अरे आमचं नाव संभाजी आहे आणि कामही संभाजी सारखं आहे, अजिबात मागे पुढे नाही. आणि म्हणून अशा माणसाला अरे तुमच्या सगळ्यांच्या जीवावरती आज माणूस हा उभा आहे, कुणी फसू नका. बाळू चेअरमन तुम्ही सांगितलं काम करणार आहे, सगळे काम करणार आहे. माझ्यासारखा माणूस तर त्या ठिकाणी सगळं सोडून आज या माणसासाठी त्या ठिकाणी अहोरात्र पळतोय. निवडणुकीत मला श्रेय नको, कुणाला लय मतं पडली, ह्या तालुक्यात लय मतं पडली, द्या अशोक बापूला श्रेय, द्या प्रदीप कंदला श्रेय, मला काय फरक पडत नाही. लोक आता श्रेयावरून म्हणणार आता कुणाला मतं पडली. अरे मी तसला विचार करत नाही. मी माझ्या आयुष्यात मला फक्त पवार साहेबांनी सांगितलं ह्या वेळेस काम करायचं, मी पवार साहेबांना शब्द दिलाय, अमोल कोल्हे जोपर्यंत निवडून येत नाही तोपर्यंत हा मंगलदास बांदल हटणार नाही. काय व्हायचं ते होऊ द्या.
शेवट एकदा दिलेला शब्द पाळला ही पहिलवानाची अवलाद आहे. उगाच इकडे एक आणि तिकडे एक. कारण मी तर सगळ्याच निवडणुका उलट्या लढवलेल्या आहेत, कुणाच्या आशीर्वादाने नाही, तुमच्या मायबापांच्या आशीर्वादाने निवडून आलेलो होतो. पण मी पवार साहेबांना आणि अजितदादांनी मला विनंती केली, त्या क्षणी प्रदीप दादा तुम्ही साक्षीदार आहात. त्या दिवशी मी सांगितलं ठीक आहे, मी संपला माझा विषय. मी तर 2 वर्ष त्या ठिकाणी प्रयत्न करत होतो, पण एक गोरगरिबाचा शेतकऱ्याचं पोरग, गाड्यावाल्याचं पोरग, अख्खे पैसे त्या ठिकाणी घालवल्याच्या नंतर तुमच्यासाठी जुगार खेळण्यासाठी आणि तुमच्याकडे मत मागण्यासाठी माणूस येत आहे. म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य आहे मुलांनो, मित्रांनो, मायबापांना मी तुम्हाला विनंती करीन, अरे गरीबाचं पोरग आहे, गाड्यावाल्याचं पोरग आहे, शेतकऱ्याचं पोरग आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने छत्रपती संभाजीने शिवाजींना मोठं केलं. आज तुमच्याकडे काय मानणार आहे? अरे आपली संस्कृती आहे, कोणीतरी आपल्याला एक भाकर दिली तर आपण 10 भाकरी द्यायची आपली संस्कृती आहे. कोणी जर पाणी दिलं तर आपण जेवण देणारी आपली संस्कृती आहे. ज्याने सर्वस्व दिलंय त्याला आपल्याला एक मत द्यायचे मित्रांनो, एक मत गरीबाच्या पोराला एक मत द्या. नका त्याला त्या ठिकाणी उपरोधिकपणे बोलू नका, त्याला वेगळ्या पद्धतीने आपल्यातले मतभेद आपण बाजूला ठेवू. अरे एखाद्या माणसाने आपलं सर्वस्व विकून आपल्यासाठी त्या ठिकाणी माणूस लढतोय, त्याच्या पाठीमागे आपण उभे राहा. मी एवढीच कळकळीची विनंती करणार आहे. पवार साहेब पवार साहेबांचं राजकारण करतील, पण एक डॉक्टर मुलगा आपल्यासाठी येतोय, तुमच्या आया बहिणीचं दर्शन घेतोय. सगळीकडे मित्रांनो एवढी गर्दी, एवढी गर्दी, त्या माणसाला पाहिला. खरं तर महिला मंडळींची नेहमी मी म्हणतो की महिला मंडळी आपल्या उमेदवाराला कमी ओळखीत असतील, पुरुष मंडळी सगळे ओळखतात, महिला ओळखता का तुम्ही? तुम्ही तर कधी पाहिलं नाही, कसं काय ओळखता मग? कोण कोण ओळखता? हातवर करा. उमेदवाराला कोण कोण ओळखतं? कसे काय ओळखतं? तुमची काय ओळख आहे? वा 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 वा, मालिका बघता ना? कसा राज्याभिषेक चालू आहे आता. आता 29 तारखेला आपण शपथ घ्यायची, त्या मालिकेतला होईल तर होईल राज्याभिषेक, पण 29 तारखेला राज्याभिषेक आपण शिरूरकरांनी करायचा आणि अमोल कोल्ह्यांचा त्या ठिकाणी राज्याभिषेक करून त्यांना संसदेत आपल्याला पाठवायचा आहे. म्हणून आपण एक लक्षात ठेवा, ज्या पिता पुत्रांना वाढवण्यासाठी त्याचं सर्वस्व घालवलं त्याच्यासाठी आपण दायित्व देऊन आपण एक मत देऊया. आपण बी संभाजी महाराजांच्या भूमीतल्या, छत्रपतींच्या भूमीतले आहोत, आपल्याला सुद्धा स्वाभिमान असला पाहिजे. समोरचा माणूस 15 वर्ष झालाय त्या ठिकाणी फसवतोय, गाडा सांगतोय, अमकं सांगतोय, आता बस, आता काही करू नका, गाडा बिडा सगळं काय करायचे ना आहे आमचा मजबूत गडी आता सगळंच चालू करेल, तुमची गरज नाही आम्हाला. आमच्या माणसावर सोडा, आमच्या माणसाच्या खांद्यावर मान टाका, कधी मानेला इजा होणार नाही. अरे जात मावळ्याची मावळ्याची, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आपण आज सगळा माणूस पवार साहेबांनी, अजितदादांनी, सुप्रियाताईंनी, सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, अरे आमचा माणूस 8 दिवस प्रचार तिकडे करतो, 2 दिवस इकडे करतो. तुम्ही शिवाजी महाराज आहात ना, शिवाजी महाराजांचं नाव घेता ना, तुमच्यात हिंमत असेल तर नगरला एक सभा घेऊन दाखवा, पलीकडे नाशिकला एक सभा घेऊन दाखवा, पलीकडे चिंचवडला एक सभा घेऊन दाखवा. अरे तुमचंच फाटलं तर तुम्ही कुठं शिवायला जाणार आहे? अरे आमचा गडी कुठेही जातोय, कधी रत्नागिरी, कधी औरंगाबाद, कधी तिकडं लातूर, उस्मानाबाद, जिकडे पाहिजे तिकडे करा. आमच्या माणसाला माहिती आहे हे सगळे तुम्ही मायबाप मंडळात आणि तुमच्या जीवावरती हा माणूस निवडून आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी एकच सांगतो, की आपण आपल्या आयुष्यामध्ये जर काय करायचं असेल तर 29 तारखेला फक्त आणि फक्त डॉक्टर अमोल कोल्हेंच्या समोरचं बटन दाबा आणि अमोल कोल्हेंनाच निवडून द्या. हेच स्वप्न आपण त्या ठिकाणी 29 तारखेला आपण सगळेजण साकार करू. आणि सगळ्यांनी जरा वज्रमुठ आवळा, ज्याला हात असेल, जो छत्रपतीला मानतो, जो संभाजी महाराजांना मानतो, त्याने हात वर करून त्या ठिकाणी आपल्याला संभाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा द्यायच्यात सगळ्यांनीच, व्यासपीठावर बसलेल्या सुद्धा सगळ्यांनी, कारण तुम्ही सुद्धा छत्रपतींना मानणारी माणसं आहेत. तुम्हाला आण आहे छत्रपतीची, आण आहे संभाजीची, आण आहे कुलस्वामिनीची. सगळ्यांनीच त्या ठिकाणी वज्रमुठ आवळा. जाऊ दे आवाज इकडून तिकडे त्या 200 खुर्च्यांच्या पळाली पाहिजे सगळी, कारण त्यांना बी कळलं पाहिजे, अरे या माणसाला संताजी धनाजी आल्यासारखं कुणी केसावाला आलं की डॉक्टर आला का काय, अरे अमोल आला का काय, घाबरल्या त्यांना रात्रंदिवस नुसता अमोल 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 दिसतोय, कारण दिसतोयच गडी कसला रांगडा आपला, त्याच्यामुळे ते घाबरून गेलेत. आता फक्त धक्का द्यायचा, धक्का दिला की ते गडी गेले, चिंता करू नका. आणि म्हणून द्यावा सगळ्यांनी आता शपथ आहे तुम्हाला शिवाजी, शपथ आहे तुम्हाला त्या ठिकाणी संभाजी महाराजांची. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे जरा जोरात. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजील दात जात मराठ्याची. कुठे गेली जात तुमची? चला दोन्ही हात हात वर करा. जो हात वर करायला तो त्या ठिकाणी महाराजांचाच पाय इकडे. बघू आता कुणा कुणा दम आहे सगळ्यांनी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी. हर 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 वंदे भारत माता की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.